नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम श्री सूर्यदेवताय नमः. आज आपण जाणून घेणार आहोत सूर्यनारायण व्रताची संपूर्ण माहिती. हे व्रत कधी करावे, कसे करावे, याचे महत्त्व काय आणि या व्रताची पूजाविधी काय आहे आणि नियम काय आहेत, उद्यापन कसे करावं, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपले आरोग्य, तेज आणि यश देणाऱ्या सूर्यदेवाची कृपा मिळवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपल्याला या पौष महिन्याच्या निमित्ताने आदित्यराणुबाई व्रत किंवा सूर्यनारायण व्रत हे अगदी घरच्या घरी साध्या पद्धतीने कसे करावे या संदर्भातील माहिती आपण बघणार आहोत. पौष रविवार उपवास पूजा कशी करावी, कहाणी का वाचावी? जिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे तिथे आपल्याला रांगोळीने सूर्यनारायण काढायचे आहेत, आदित्य रानुबाई काढायचे आहेत, गोपद्म सुद्धा काढायचे आहेत. गोपद्म म्हणजे गाईचे पाय काढायचे आहेत. गाईचे पावलं आपण 33 काढू शकतो. तुमच्याकडे जर गोपद्माचा साचा असेल तर तुम्ही तिथे त्या साच्याने गोपद्म काढू शकता. अगदी साधी व सोपी ही पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. तुम्हाला जर लाल चंदन किंवा हळदी कुंकू मिळाले तर तुम्ही त्याने सुद्धा सूर्यनारायण काढू शकता असे कथेमध्ये सांगितले आहे. किंवा 6 पदरी लाल पिवळा धागा, त्याला आपण रक्षासूत्र किंवा आपण कलावा सुद्धा म्हणतो, ते सुद्धा तुम्ही त्याला 6 गाठी देऊन तो धागा सूर्यदेवाच्या प्रतिमेला अर्पण केला तरी सुद्धा चालेल. या व्रतामध्ये करडईच्या फुलाला अतिशय मान आहे. ज्यांच्याकडे करडईचं फूल उपलब्ध नसतील त्यांनी जी फुले त्यांच्याकडे अवेलेबल आहेत ती फुले सुद्धा वाहू शकता. सध्या पौष महिना सुरू आहे. पौष महिन्यामध्ये हे जे पौष रविवार आहेत ते केले जातात आणि प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण केले जाते. फक्त रविवारीच नाही तर पूर्ण पौष महिना आहे तर प्रत्येक दिवशी सूर्याला जल देणं शुभ मानलं जातं. पण तुम्हाला जर प्रत्येक दिवशी जल देणं शक्य होत नसेल तर पौष महिन्यातल्या रविवारी तरी आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचे आहे. पौष महिन्यामध्ये थंडी सुद्धा जास्त प्रमाणात असते आणि पौष महिन्यामध्ये कोणतेही शुभ कार्य सुद्धा केले जात नाही, कारण या महिन्यात सूर्य धनु राशीत राहतो आणि त्याचा पृथ्वीवरील प्रभाव खूपच कमी असतो. त्यामुळे आपल्याकडे पौष महिन्यामध्ये थंडीचं प्रमाण जास्त राहतं. हा महिना जो आहे तो दान आणि उपासनेच्या दृष्टीने सुद्धा खूप चांगला मानला जातो आणि पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा केली तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. पौष महिन्यात सूर्यदेवांची पूजा करण्याचा नियम आहे तर ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवाचे रूप हे परब्रह्म स्वरूप मानले जाते. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित मानला जातो.
संपूर्ण पूजा विधी आणि पौष रविवारच्या पूजेचा सविस्तर व्हिडिओ हा चॅनलवर आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि या व्हिडिओच्या खाली सुद्धा टॅग करते.